दुर्गा अष्टमीला देवीसमोर कोहळा कापण्याची प्रथा अनेक ठिकाणी आहे, पण याला अनेक धार्मिक व सांस्कृतिक संदर्भ आहेत. त्यामुळे याचे परिणामही भिन्न असू शकतात. कोहळा कापण्याने देवीचे आभार मानणे, नकारात्मक ऊर्जा दूर करणे आणि वाईट प्रवृत्तींचा नाश होणे हे प्रमुख उद्देश असतात. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. कृतज्ञता व्यक्त करणे. देवीच्या कृपेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कोहळा अर्पण करून कापला जातो. तर तुम्ही अष्टमीच्या दिवशी जर तुमच्याकडे घटस्थापना झालेली असेल किंवा तुम्ही मंदिरात जाऊनही कोहळा मध्यभागी कापून जर तुम्ही देवीला अर्पण केला तर तुमचा सगळी नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा आणि तुमच्या प्रवृत्तीचा म्हणजेच वाईट प्रवृत्तीचा नाश होतो असे मानले जाते. कोहळा कापून तो देवीला अर्पण केल्याने घरातील आणि सभोवतालची नकारात्मक ऊर्जा दूर होते असे मानले गेले आहेत. कोहळा कापणे म्हणजे वाईट प्रवृत्ती आणि वाईट शक्तींचा नाश करणे होय. जर तुमच्या घरामध्ये नजरदोष असेल, नजरबाधा झालेली असेल, कुणाला नजर झालेली असेल, असं म्हटलं जातं की दुर्गा अष्टमीच्या दिवशी जर कोहळा आपल्या घराच्या बाहेर किंवा घरामध्ये देवीसमोर जर तुम्ही कापला तर तुमची नकारात्मक ऊर्जा, नजरदोष, वाईट शक्तीचा नाश होत असतो. म्हणून तुम्ही आवर्जून तुमच्या घरामध्ये नक्कीच दुर्गा अष्टमीच्या दिवशी कोहळा हा कापणं अतिशय महत्त्वाचं ठरलं जातं. आई भगवतीचा हा सगळ्यात आवडतं फळ आहे आणि जर तुम्ही हे दुर्गा अष्टमीला देवीला अर्पण जर केलं तर तुमच्या सगळ्या मनातील मनोकामना पूर्ण होतील आणि आई भगवतीचा आशीर्वाद तुमच्यावरती वर्षभर राहील. म्हणून तुम्ही दुर्गा अष्टमीला आई भगवतीला, तुमची जी कुलदेवता असेल त्याला नक्कीच कोहळा अर्पण करा. देवीला कोहळा अर्पण केल्याने मनोकामना पूर्ण होतात असेही मानले जाते. तर प्रथा आणि परंपरा काय की देवी आईला आपण कोहळा का अर्पण केला जातो, तर त्याची परंपरा काय आणि प्रथा काय ते बघून घेऊया. काही ठिकाणी याला महाकाली आणि दुर्गा देवीच्या पूजेचा भाग मानले गेलेले आहे. कोहळ्याला कुष्मांड असेही म्हणतात आणि देवीच्या पूजेमध्ये याचा वापर पवित्र मानला गेलेला आहे. म्हणून तुम्ही आवर्जून दुर्गा अष्टमीला आई भगवतीला हे फळ नक्कीच अर्पण करा. हे केवळ एक प्रतीक मानले जाते. त्यातून देवीसमोर आपले अह आणि वाईट गुणांचे त्याग करायचे आहे असे दर्शवले जाते. म्हणजे आपल्याला आपल्या जे वाईट गुण असतील ते त्याग करायचे असतात आणि अहंकारही आपल्याला त्याग करून आणि आई भगवतीजवळ तुम्हाला कोहळा अर्पण करायचा आहे. आजची सेवा आई भगवतीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आजची माहिती आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.